मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल म्हणजेच Pintiya kokani. तर आज आपला पप्पू दादा म्हणजे पिंट्या सोबत आहे, तो गाडी चालवणार आहे, त्यामुळे मी व्हिडिओ शूट करणार आहे. तर आम्ही चाललो पलीकडं कोकण प्रतिष्ठानची शिवजयंती बघायला. चला तर मग. तर मित्रांनो बघू शकता आम्ही इथून निघालेलो आहे. आता आम्ही हायवेवरून फाटकाच्या इथून तसेच जाणार आहोत.
जास्त एक एक मिनिट घे.
इथे पण शिवजयंती साजरा करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो आपण अशा छोट्या छोट्या शिवजयंत्या पण कॅप्चर करणार आहोत व्हिडिओमध्ये, तुम्हाला पाहायला मिळतीलच. फुल गर्दी झालेली आहे फाटकाच्या इथं, गाड्या वेड्या आलेल्या आहेत मस्तपैकी. बघू शकता आपण फाटक क्रॉस केलेलं आहे. आपण इथे आलेलो आहोत. आता इथून आपल्याला कार्यक्रमाच्या ठिकाणी जायचं आहे. तर हा बघा कोकण प्रतिष्ठानचा बॅनर पण लागलेला आहे इथे. प्रत्येक रस्त्यावर इथे बॅनर लागलेले आहेत. रक्तदान शिबिर पण असणार आहे. आपला पिंट्या दादा पण रक्तदान करणार आहे, त्याचा व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळेल. तर आपण इथं आलेलो आहे. हे बघा दुर्गादेवीचं मंदिर आहे, खूप जुनं मंदिर आहे. गोवा आहे, गोव्याच्या आत मंदिर आहे. आपण जवळच आलेलो. हे बघा कोकण प्रतिष्ठानचा बॅनर. रस्त्यावर प्रत्येक ठिकाणी आपल्याला भगवे झेंडे पाहायला मिळतात. मग आपण इथे आलेलो होतो. आता थोड्याच वेळात आपण कार्यक्रमाच्या ठिकाणी जाणार आहोत.
हे लाव, सगळं लाव.
यश पण आलाय आमच्यासोबत. ते गाडी पार्क करतोय बापू दादा. थोड्याच वेळात आपण जाणार आहोत.
नमस्कार मंडळी, आता आम्ही आलोय कोकण प्रतिष्ठान टिटवाळा शिवजयंती. तर पहिलाच व्हिडिओ गौरव, हा गौरव आहे, गौरव शिंदे याने शूट केला होता. मी गाडी चालवत होतो, कारणास्तव शूट करत नव्हतो. आता आम्ही चाललोय वरती, तर व्हिडिओ वरती आपण. हे नको, सेल्फी नको.
तर मित्रांनो, आपण इथे आलेलो आहोत, पोचलेलो आहोत कार्यक्रमाच्या ठिकाणी. थोड्याच वेळात आपण जाणार आहोत. इथे गाड्या बघा, खूप गर्दी झाली आहे. खूप मोठ्या मोठ्या गाड्या आलेल्या आहेत, कधी न बघितलेल्या. तर खूप गर्दी आहे, बघूया.
आणि इकडं वैशिष्ट्य म्हणजे रक्तदान शिबिर आहे.
आणि रक्तदान शिबिर पण आहे, तर चला बघूया. तर मित्रांनो, आपण इथं आलेलो आहोत कार्यक्रमाच्या ठिकाणी. इथं कार्यक्रमात सत्कार समारंभ चालू आहे.
सर्व कार्यकर्त्यांनी पुढे यायचं आहे. हा सन्मान, हा अभिमान, हा स्वाभिमान पाहायला मिळतो आणि हा खरा माणसाचा कलाकार, अगदी गुणवंत कलाकार आहे. जातीच्या कलावंत आपल्याला पाहायला मिळतो. उत्कृष्ट ढोलकीपटू सन्माननीय नितेशजी लोखंडे सरांचा इथे पुरस्कार देऊन सन्मानित केलं जात आहे आणि त्यांनी रक्तदान केल्याबद्दल देखील त्यांना सन्मानित केलं जात आहे. खरं तर आपण आजच्या या स्पर्धेला, आजच्या या सन्मान करण्यासाठी मी विनंती करतो आणि सन्माननीय संजयजी केदार साहेब, आपणास विनंती करतो की आपण शिवाजी महाराजांच्या सन्मान करायचा आहे. संजयजी लोखंडे आणि शिवजयंतीला सदिच्छा भेट देण्यासाठी आले, त्याबद्दल त्यांचा मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
घरोघरी पोहोचवणारे महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले या सर्व महामानवांना माझा कोटी कोटी प्रणाम. आज शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मी तानाजी मालुसरे यांचा पोवाडा सादर करणार आहे. तो तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावा अशी माझी नम्र विनंती आहे. शिवाजी महाराजांना माझे मानले. अहो राजे हो जिर राज जी जी, अहो राजे हो जिर राज जी जी.
अहो राजे हो जी राज जी जी. स्वराज्याचे बांधू तोरण, बांधू तोरण, संधी पाहून कोंढाणा किल्ला घ्यावा ताब्यात, अष्टमी मुहूर्त ठेवा ध्यानात, जिजाबाई बदल राजगडात जी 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 जी. अहो राजे हो जी राज र जी जी, अहो राजे हो जी राज र जी जी. कोंढाण्यासारखा बळकट किल्ला हा मुघलांच्या हाती असणं बरं नाही, ती आपली अस्मिता आहे. प्रणाम केला मातेला, प्रणाम केला मातेला, आमंत्रण दिलं सर्वांना, सर्व मावळे लागले कामाला, शेलार मामा होते संगतीला. आणि एवढ्यात तानाजी मालुसरेकडून रायबाच्या लग्नाचं निमंत्रण घेऊन एक दूत महाराजांकडे आला आणि परतीचा निरोप पाठविला, निरोप पाठविला, तानाजीला तुम्ही लागा लगीन कार्याला, आम्ही जातो लढाई घाईला. अहो राजे हो जी राज र जी जी, अहो राजे हो जी राज र जी जी. तानाजी मालुसरेला हे कळताच ते काय म्हणतात, आम्ही लग्नात वरबाप म्हणून मिरवायचं आणि आमच्या राजाला लढायला जायचं, हे कदापि शक्य नाही. प्रणाम केला राजाला, प्रणाम केला राजाला, तानाजी वीर चालला, तानाजी वीर चालला, कमरेचा काढून इशेला, त्याच मारली बघा घोड्याला, मारली घोड्याला जिरहा जी जी, मारली घोड्याला जिरहा जी जी. कोंढाण्याचे उंच शिखर.
जे मालक साहेब HDFC बँकचे मॅनेजर आहेत, सन्माननीय संदीपजी मालक सर यांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन हा कार्यक्रम संपन्न होतोय. तदनंतर आपण पाहतोय अनासपुरे ग्रामस्थ मंडळाचे पदाधिकारी सन्माननीय किरणजी मालक साहेब.
तसेच सन्माननीय संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय प्रतीकजी गाणेकर सरांच्या शुभ हस्ते आपण दीपप्रज्वलन केलेलं आहे. तसेच महिला मंडळाच्या अध्यक्षा सचिव यांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन करून घ्यायचं आहे.
फुलावतंस सुवर्ण सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, हर हर
जय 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 शिवाजी महादेव.
धन्यवाद आणि मान्यवरांचा देखील आभार. आणि आपण हा शिवप्रतिमा पूजन कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आणि सर्व जे जे रक्तदाते आहेत त्यांना विनंती आहे की आपण
ना आपल्या इकडं ना.
हा हा मित्रांनो, आता घरी निघालोय. कार्यक्रम बघितला, खूप खूप छान कार्यक्रम होता. आता आपण घरी चाललोय. जाताना काही शिवजयंती दिसतील तर त्या तुम्हाला पाहायला मिळतील. प्रत्येक गाडीवर भगवे झेंडे लागलेले आहेत, प्रत्येक ठिकाणी भगवे झेंडे आहेत. मित्रांनो, फक्त 100 रक्तदानांची लिमिट होती, ते 100 पूर्ण झाले, त्यामुळे आपल्या बापू दादाला रक्तदान करता आलं नाही. तर पुढच्या वेळेस रक्तदान करणार आहे असं बापू दादांनी सांगितले. तर आम्ही आता घरी चाललोय. जाताना मित्रांनो आपण चाळीमध्ये आलेलो आहे. आता आपल्या चाळीची शिवजयंती तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, ही आपल्या चाळीतली शिवजयंती आहे, बघू शकता. अशा प्रकारे मी रात्रभर आम्ही सगळ्यांनी मिळून रात्रभर सजावट केली.
महाराज डगमगले नाही. शिवाजी महाराजांनी विचार केला, खान कपटी त्याची फौज मोठी, आपले राज्य लहान, आपले सैन्य लहान, उघड्या मैदानावर काही खानापुढे आपला निभाव लागणार नाही. त्याच वर्षी युक्तीनेच सामना दिला पाहिजे असे शिवरायांनी ठरवले. राजमाता जिजाऊ साहेब यांचा आशीर्वाद घेऊन महाराज राजगडावरून प्रतापगडावर गेले. महाराज प्रतापगडावर.
महाराज प्रतापगडावर प्रताप.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी माता की जय.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज, गणपती, भूपती, प्रजापती, गजपती, अश्वपती, जळपती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान दैष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र शस्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावंतस, सुवर्ण सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमस्कार, माझे नाव तेजस नामदेव राजापकर. सन्मान्य व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज मी शिवजयंती निमित्त भाषण बोलणार आहे. शिवनेरीवर एक तारा चमकला, जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला. मानाचा मुजरा करतो शिवाजी महाराजांना, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला. हिंदवी स्वराज्याचे स्वप्न साकार करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती. शिवरायांनी 1645 मध्ये मावळ्यांसोबत हिंदवी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. त्या काळी ज्याचे किल्ले त्याचे राज्य हे वाक्य सार्थ ठरवत शिवरायांनी तोरणा किल्ला प्रथम जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. नंतर कोंढाणा, पुरंदर, रायगड, प्रतापगड असे किल्ले जिंकले. निजामशाह, आदिलशाह, मुघल बादशाह या तिन्ही सत्तांशी लढा देत मावळ्यांच्या साथीने शिवरायांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केले. छत्रपती शिवाजी महाराज हे शूर, धाडसी व पराक्रमी योद्धा होते. त्यांनी शून्यातून केलेली स्वराज्य निर्मिती सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. ते हिंदवी स्वराज्याचे संस्थापक तसेच महान युगपुरुष होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी महाराष्ट्रातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांचे पूर्ण नाव शिवाजीराजे शहाजीराजे भोसले असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई भोसले असे होते. शिवराय लहानपणापासूनच हुशार व चाणाक्ष बुद्धीचे होते. माता जिजाऊंनी त्यांना चांगले संस्कार व शिकवण दिली, तर वडिलांकडून त्यांना शौर्याचा वारसा मिळाला. तसेच दादोजी कोंडदेवांनी त्यांना युद्ध कौशल्य व नीतिशास्त्र शिकवले. बालवयातच माता जिजाऊ त्यांना रामायण व महाभारतातील पराक्रमाच्या गोष्टी सांगत, त्यामुळे त्यांच्या अंगी पराक्रम, प्रजादक्षता हे गुण आले. माता जिजाऊंनी बालवयातच त्यांच्या मनात हिंदवी स्वराज्याचे स्वप्न बिंबवले. माता जिजाऊ शिवरायांना नेहमी म्हणत असत, शिवबा, आपला जन्म सरदार किंवा चाकरी करण्यासाठी झालेला नसून रंजलेल्या गांजलेल्या रयतेला गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी झालेला आहे. त्यासाठी आपण हिंदवी स्वराज्य निर्माण करा. म्हणतात ना, ताकद तर सर्वांमध्ये होती, तलवार तर सर्वांच्या हातात होती, जोर तर सर्वांच्या मनगटात होता, पण बुद्धी व दृढ इच्छाशक्ती फक्त शिवरायांच्या मनात होती. म्हणूनच एक आदर्श राजा, कुशल संघटक, लोककल्याणकारी राजा, नव्या युगाचा निर्माता, दुर्जनांचा नाश करता, सज्जनांचा कैवारी, दिनदुबळ्यांचा वाली, अशा माझ्या शिवरायांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. नवीन चंद्र सूर्य तारे सारे मिळून जयघोष करती, त्रिखंडात गाजत राही माझ्या शिवबाची कीर्ती, माझ्या शिवबाची कीर्ती. स्वराज्याच्या कार्यात राजांना अनेक संकटे आले, पण ते स्वराज्याच्या ध्येयापासून किंचितही बाजूला सरले नाही. नेताजी पालकर, बाजी पासलकर, कान्होजी जेधे, तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, मुरारबाजी देशपांडे, प्रतापराव गुजर, गुप्तहेर खात्यातील प्रमुख बहिर्जी नाईक, हंबीरराव मोहिते, शिवा काशीद, जीवा माला असे महापराक्रमी जीवाला जीव देणारे मावळे शिवरायांनी तयार केले. प्रतापगडावरील अफजलखानाचा वध, लाल महालामध्ये घुसून शाहिस्तेखानाची फजेती, महाधूर्त औरंगजेबाच्या हातावर तुरी देऊन आग्र्यातून सही सलामत सुटका, सिद्धी जौहरच्या वेढ्यातून सही सलामत सुटका, सिद्धी सुरतेवरचा छापा, कारतलब खानाचा धुवा असे अनेक प्रसंग त्यांच्या शौर्य, पराक्रम व मुत्सद्देगिरीच्या महती पटवून देतात. राजांनी रयतेवर अन्याय अत्याचार करणाऱ्या शत्रूंचा बंदोबस्त केला. राजांनी आपले संपूर्ण आयुष्य रयतेच्या कल्याणासाठीच खर्च केले. शेतकऱ्यांच्या गवताच्या काडीलाही धक्का लागणार नाही याची राजांनी दक्षता घेतली. राजांनी प्रजेवर जीवापाड प्रेम केले. प्रजेला लागणारे सर्व साहित्य राजांनी तयार केले. अर्थव्यवस्था, न्यायव्यवस्था, पाणी व्यवस्था याची योजना राजांनी तयार केली. जे काही किल्ले जिंकले, जी काही धनसंपत्ती मिळवली ती सर्व रयतेच्या सुखासाठी ठेवली. ऐसा राजा पुन्हा होणे नाही. झाले भाऊ होतील भाऊ परी या समा. राजे तुम्ही होतात म्हणून दिसले मंदिरांवर कळस आणि दारात तुळस. राजे तुम्ही होतात म्हणून म्हणून राहिले सुवासिनीचे कपाळ आणि हिंदवी स्वराज्याची सकाळ. अशा माझ्या महान वंदनीय आदर्श राजांना मानाचा मुजरा करतो आणि माझ्या भाषणाला पूर्णविराम देतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय हिंद, जय.